सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली गावामध्ये पाटे कुंभेवाडी येथील शेतकरी नंदू तारी यांच्या शेततळ्यामध्ये सुमारे 4 फूट लांबीची मगर वनविभागाने पकडली आहे. अलीकडेच काही दिवसांपूर्वी लगतच असलेल्या वेत्ते गावामध्ये सुमारे 12 फूट लांबीची मगर पकडण्यात आली होती. ही दुसरी घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
सोनुर्ली पाटये कुंभेवाडी भागातील शेतकरी नंदू तारी यांच्या मालकीच्या शेततळ्यात आज सकाळी ग्रामस्थांना मगर दिसली. मगरीचे दर्शन होताच तातडीने वनविभागाला याची माहिती देण्यात आली. माहिती मिळताच वनविभागाचे जलद कृती दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांच्या नेतृत्वाखाली जवान शुभम कळसूरकर, प्रथमेश गावडे, राकेश अमरुसकर यांनी अत्यंत कुशलतेने आणि काळजीपूर्वक सुमारे 4 फूट लांबीच्या मगरीला जेरबंद केले. मगरीला सुरक्षितपणे पकडल्यानंतर वनविभागाने तिला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आली. काही दिवसांपूर्वीच सोनुर्लीपासून जवळच असलेल्या वेत्य गावामध्ये कलेश्वर मंदिरालगतच्या ओहोळात सुमारे 12 फूट लांबीची महाकाय मगर पकडण्यात आली होती. त्यानंतर आता सोनुर्ली गावातही मगर सापडल्याने परिसरातील ग्रामस्थांच्या मनात मोठी भीती निर्माण झाली आहे. शेतकरी तसेच लहान मुलांना शेतीत किंवा पाण्याच्या जवळ जाताना अधिक दक्षता घेण्याचे आवाहन वनविभागाने केले आहे. वाढत्या मगर दर्शनाच्या घटनांमुळे या भागात मगरींचा वावर वाढला आहे का, याबाबत वनविभागाने अधिक लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.